नमस्कार, Rupali Kamadi ब्लॉग्समध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी बनवत आहे आलू वांग्याची भाजी. ही माझ्या सासू आईला खूप आवडतं, म्हणून मी म्हटलं चला आज आलू वांग्याची भाजी बनवूया आणि तुमच्याशी शेअर करूया की मी ही भाजी कशी बनवीत असते. तुम्ही ही भाजी banwinar तर बोटं चाखाल, खूप छान बनत असतं ही भाजी. इथे मी वांगे घेतलेले आहे, कांदा, लसूण, आलं, टोमॅटो आणि एक आलू. आता आपण कांदा बारीक बारीक कापून घेऊया. कांदा बारीक कापून घ्यायचा. कांदा बारीक कापून घेतलेला आहे, टमाटर बारीक कापून घेतलेला आहे, वांगे पण बारीक याच्यामध्ये कापून घेतलेले आहे आणि आलू पण कापलेला आहे. या प्रकारे आलू, वांगे, टमाटर, कांदा कापून घ्यायचा आणि कांदा, आलू आणि वांगे काळे नाही पडल्या पाहिजे म्हणून आपण पाण्यामध्ये टाकून ठेवायचं. आपण वांगे आणि आलू कापला की लगेच पाण्यामध्ये टाकायचं, बाहेर ठेवले तर काळे पडतात. इथे मी टमाटर कापून घेतलेला होता, मी टमाटर मिक्सरमध्ये फिरवून घेत आहे. आता मी इथे कढई ठेवलेली आहे, कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. तेल छान गरम होऊ द्यायचं, नंतरच जिरं टाकायचं. बघा तेल छान झालेलं आहे, मी जिरं टाकलेलं आहे. जिरं छान झालेलं आहे. आता आपण कांदा सोडून देऊया. बारीक कापायचा कांदा. कांदा थोडा झालेला आहे. आपण आता लगेच टमाटर टाकूया. थोडा ब्राऊन होऊ द्यायचा कांदा. टमाटर मिक्सरमध्ये फिरवून घेतलेला आहे, ते प्युरी बघा. आता टमाटरची ग्रेव्ही करून घेतलेली आहे, ते आपण तेलामध्ये सोडूया.
खूप छान लागतं ही भाजी, तुम्ही पण बनवून बघा आणि मी ज्या प्रकारे बनविलेली आहे त्याच प्रकारे बनवून बघा. स्किप न करता व्हिडिओ संपूर्ण बघा. टमाटरला कच्चा वास नाही राहिला पाहिजे म्हणून मी इथे थोडं मीठ टाकत आहे आणि छान तेल सुटतपर्यंत तेलामध्ये होऊ द्यायचं. मी लसूण आलं पेस्ट टाकायचे विसरलेले आहे, तुम्ही इथे लसूण आलं पेस्ट टाकायचं, नंतरच होऊ द्यायचं थोडं आणि नंतरच तिखट, धनी पावडर, हळद टाकायची. तिखटचे प्रमाण कमी जास्त करू शकता किंवा मी दाखविलेले आहे त्याप्रमाणे तुम्ही टाकू शकता. आता तेल सुटतपर्यंत छान मसाला होऊ द्यायचा. आणि आता गरम मसाला टाकायचा. मी घरी बनविलेला गरम मसाला टाकलेला आहे. तुम्हाला रेसिपी हवी असेल तर मी ब्लॉग्स बनविलेला आहे, तुम्ही बघून घ्या. लसूण आलं पेस्ट टाकलेला आहे. सॉरी, मी सांगितलेले आहे आधीच की लसूण आलं पेस्ट आधी टाकायचा, आता टाकला तरी चालेल. थोडं तेल सुटतपर्यंत होऊ द्यायचं. आता थोडं पाणी टाकलेलं आहे म्हणजे मसाला छान होणार. आपण वांगे आणि आलू पाण्यामध्ये ठेवलेले होते ते मसाल्यामध्ये टाकून घेऊया आणि मसाल्यामध्ये वांगे आणि आलू छान होऊ द्यायचं, म्हणजे आपली भाजी आहे छान बनणार. मसाल्यामध्येच आलू आणि वांगे छान फ्राय करायचं. बघा, पाहूनच वाटत आहे ना की आत्ताच खायला पाहिजे भाजी. मीठ टाकत आहे. आता मीठ टाकले तर काय होणार, आलू आणि वांगे टाकलेले आहे त्यांना छान मीठ लागणार आणि भाजीला छान चव येणार.
ही साधी रेसिपी आहे, पण सगळ्यांच्या हाताला चव नसतं, म्हणून मी आज तुम्हाला ही रेसिपी शेअर करत आहे. वांगे आणि आलू टाकल्यानंतर भाजी शिजू द्यायची थोडी. बघा छान असं तेल सुटलेलं आहे आणि मिक्स करत राहायचं. बघत राहायचं, कारण कढईला चिपकलं नाही पाहिजे. आलू शिजला का बघूया. तुम्हाला वाटले की पाणी कमी झालेलं आहे, रसा कमी झालेला आहे, तर तुम्ही थोडा रसा सोडू शकता आणि भाजीला शिजवून घ्यायचं. भाजी शिजलेली आहे, पण मी थोडा वेळ पुन्हा होऊ देत आहे. भाजी छान शिजू द्यायची. मी इथे थोडं पाणी टाकलेलं आहे, कारण थोडा वेळ आपली भाजी कमी रसामध्ये शिजलेली आहे. आता छान आपली भाजी शिजून येणार आणि झाकून ठेवायचं. पुन्हा चेक करत आहे मी की आलू शिजला आहे का. आलू शिजायचा आहे म्हणून मी बघा छान अशी भाजी शिजून तयार आहे. किती छान दिसत आहे भाजी. भाजी शिजलेली आहे. आता मी चपाती बनवत आहे. भाजी शिजण्याकरिता ठेवलेली होती तेव्हा मी कणिक भिजून गव्हाचं पीठ भिजून घेतलेलं होतं चपाती बनवण्याकरिता. आता मी चपाती बनवत आहे. बघा छान असे चपाती लाटून घेतलेली आहे.
चपाती छान शिजवून घ्यायची. मी आज पराठा बनवत आहे, त्रिकोणी पराठा बनवत आहे. भाजी छान बनलेली आहे, तुम्ही पण बनवून बघा. मी बनवलेली भाजी लगेच संपली. बघा छान असा स्वयंपाक बनवून तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि तुम्ही पण ही भाजी बनवून बघा. माझ्या सासू आईला तर खूपच आवडतं ही भाजी, म्हणून मी आज त्यांच्यासाठी बनविलेली आहे. Bye bye.